आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याच्या मागणीसाठी आज परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समितीच्या वतीनं भव्य असं धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनामध्ये इंडिया आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भाकप माले, शेकाप, समाजवादी जनपरिषद, भारत जोडो अभियान, मानव मुक्ती मिशन, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, Movement for Peace and Justice, SDPI यासह विविध पुरोगामी संघटना व त्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
हे इंग्रजाची अवलाद असलेले सरकार आहे. ज्या इंग्रजांनी स्वातंत्र्यपूर्व काळात पब्लिक सेफ्टी ऍक्ट आणला आणि त्यांचा हेतू स्वातंत्र्य चळवळ मोडून काढण्याचा होता, आज भाजप सरकार देखील हुकुमशाही पद्धतीनं वाटचाल करत आहे. इंग्रजाचीच नीती अवलंबत आहे, तोडा फोडा आणि राज्य करा. त्यांनी पक्ष फोडले, त्यांनी लोक फोडले आणि अक्षरशः कुठल्याही प्रकारची हत्यारं ते त्यासाठी वापरतायत.
कोण्याही संघटनेला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आंदोलन करता येणार नाही, कारण कुठल्याही संघटनेनं जर एखादं आंदोलन केलं किंवा त्या संघटना 10 माणसं 20 माणसं एकत्र आले तर त्यांना रजिस्टर्ड संघटना असली किंवा अनरजिस्टर्ड संघटना असली, कुठलंही जर संघटन एखाद्या विषयावर सामाजिक प्रश्नावर किंवा त्यांच्या विषयावर आंदोलन करत असेल तर ती संघटना बेकायदेशीर संघटना आहे हे जाहीर करण्याचा अधिकार सरकारचा आहे. आणि सरकारने एकदा ते संघटन बेकायदेशीर जाहीर केलं तर त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर, त्यांना आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यावर, त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे.
अशा प्रकारचं लोकशाहीवर मारा करणारा, आंदोलनाला चिरडणारं आणि आंदोलन करण्याला जेलमध्ये टाकणारं आणि त्याच्यात ॲपील प्रोव्हिजन नाही, म्हणजे इतर कायद्यापेक्षा हा अत्यंत वाईट कायदा. एकदा त्यांनी जेलमध्ये टाकलं तर त्याच्याविरुद्ध कोणत्याही कोर्टामध्ये ॲपील करता येत नाही, म्हणून हे पूर्णपणे संविधान विरोधी आहे.
जो जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली काळा कायदा आणलेला आहे त्या कायद्याला तीव्र विरोध करतोय आणि जोपर्यंत हा कायदा परत घेतला जाणार नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही महाविकास आघाडीच्या सोबत राहून हा कायदा परत घेण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
विरोधात जन आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. हे परभणी जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी असं म्हटलं जाते आणि परभणीहून जे आंदोलन सुरू होते ते यशस्वी ठरते.
सरकारने जे जनसुरक्षा कायदा आणलेला आहे वो जनसामान्याला कोंडून मारण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्य माणसाला, सर्व जाती धर्मातील सर्व लोकांना, कोणत्या एक जाती विशेषला नाही, सर्व जाती धर्मातल्या लोकांना कोंडून मारण्याचा हे एक कट रचलेला आहे या भाजप सरकारने.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
शिवसेनेचे उपशहर प्रमुख राहुल खटिंग यांनी आज कारेगाव रस्त्यावरील देशमुख हॉटेल चौकातील कचरा जमा करून तो महापालिकेच्या कार्यालयाच्या परिसरात उभ्या असणाऱ्या आयुक्तांच्या गाडीसमोर आणून टाकला. त्याद्वारे महापालिकेच्या स्वच्छ परभणी सुंदर परभणी या अभियानाचा तीव्र शब्दात त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. महापालिकेच्या हद्दीतील चौका चौकामध्ये या रस्त्यावर मोठ्या प्रमाणाचे कचऱ्याचे ढीग साचले, त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. याबद्दल महापालिका प्रशासनाला वारंवार सूचना देऊनही संबंधित एजन्सी धारकानं गांभीर्यानंही न पाहता हा कचरा हटवला नाही. त्यामुळं खटिंग यांनी आज स्वतःच कचरा जमा करून तो इथं आणून टाकला आहे. मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैद्राबाद गॅझेटियर 1920च्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील म्हणजेच ST प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी बंजारा ST आरक्षण संघर्ष समिती मराठवाड्याच्या वतीनं करण्यात आली आहे. याप्रसंगी समितीच्या नंदाताई राठोड, कैलास चव्हाण, राजेश जाधव, दशरथ राठोड, रामदास ओढे, राजूदास पवार आदींसह बंजारा बांधवांची उपस्थिती होती. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची भारताच्या उपराष्ट्रपती काल बहुमतानं निवड झाल्याबद्दल परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं आहे. परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर ग्रामपंचायतीनं 24 ऑगस्ट रोजी दारूबंदीचा ठराव घेतल्यानंतरही गावामध्ये दारूची विक्री खुलेआम सुरूच असल्यानं गावातील तरुण पिढी बर्बाद होतीये. सिंगणापूर येथील महिला आता याबाबत आक्रमक झाल्या असून त्यांनी दारूबंदीविषयी आवाज उठवला आहे. या महिलांनी आता 2 ऑक्टोबर रोजी परभणीच्या राज्य उत्पादन शुल्क कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी सोनाली खिल्लारे, प्रियंका रत्नपारखे, वैष्णवी खिल्लारे, सुमित्रा खिल्लारे आदी महिलांची उपस्थिती होती.
की महिलाला सुख द्यावं असं, त्यांच्या कोणाचा मुलगा असो, कोणाचा नवरा असो, कोणाचा नातू असो, कोणाचा कोणी पुतण्या असो, त्यांनी चांगलं सहकार्य करा. दारू पिऊ नये, बायकोला मारू नये, कोणाला शेजाऱ्याला त्रास देऊ नये. त्यांनी शेजाऱ्याला सुद्धा शिवाय द्यायलेत, म्हणायत की तुम्हाला काय देणं घेणं आहे आमच्याशी, आमच्या घरची दारू प्यायलोत, आमच्या बायकोला मारायलोत. एखाद्या जर महिलाचा जीव गेला तर मग काय करायचं त्यांनी?
शेजाऱ्याला विचारायला ना पोलीसवाले. आज आमच्या शाळा भोवताल बघा किती पावशेऱ्या पडले, लेकरं पण बिघडायले. माणसं तर त्या सोडून मात्र लेकरं सुद्धा संध्याकाळी प्यायलेत, रात्रभर प्यायलेत, बड्डे असला प्यायचा. आणि मग आईला वाटते लेकरू गेले शाळेमध्ये, पण ते आता काय करायला माहीत काय, ते सरची गलती नाही, हे माघारी कारभार व्हायलाय. रविवारी शनिवारी भरपूर दारू प्यायली तर, आणि दारूचं दुकान शाळेजवळच आहे. हे आम्हाला गावात दुकान नाही पाहिजे, हे गावातलं दुकान बंद झाले पाहिजे. आणि संध्याकाळी पुन्हा लेकरं काय करायचं, धिंगाणा करायला, माराहारी डोसक्यात शिशा घालायचं कुणाच्या, एखादं मेलं राहिलं मग कसं करायचं?
पिऊन असं हानमार करायलाय आम्हाला, असं तकलीफ, असं जेवण सुद्धा करू देत नाहीत. रात्रभर आम्ही काम करून येतात आणि मंजुरी करून इळभर, आणि रात्री झोपू देत नाहीत, खाऊ देत नाहीत, पिऊ देत नाहीत. मग कसं राहावं या दारूसाठी? घर जवळच आहे दारू. मी ते रात्री तुम्हाला फोन केला होता मी. हा माणूस किती वेळ हे करेल, लई वैताग आलाय. लेकरं नाही तर बाळ नाही तर माय बाप असले तर तू माय बापाच्या इथं गेला असतो, कोणीच नाही ना घरी. कसं जगायचं, कसं राहायचं? आणि इकडे गेलं तिकडे गेलं, मग कुठे गेलं ते म्हणून मारायचं.
महाराष्ट्र शासनानं आणलेल्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती सेलूच्या वतीनं शहरातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये तीव्र धरणे आणि निदर्शनं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात हेमंतराव आडळकर, रामकृष्ण सेरे, रामेश्वर पौळ, मिलिंद सावंत, उद्धव पौळ, दत्तूसिंग ठाकूर, शेख रहीम, विनोद तरटे, रामेश्वर बहिरट, विठ्ठल काळबांडे, मंगला कथले, मुश्ताक रब्बानी, दिलावर बाई, किशोर भांडवले, इरफान लाला, वैभव वैद्य आदींची उपस्थिती होती. मराठा समाजातील महिलांबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह व अश्लील पोस्ट केल्याप्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात एका व्यक्तीवर 9 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फेसबुकवर सोपान उकंडे नामक व्यक्तीनं मराठा समाजातील महिलांबाबत अश्लील व आक्षेपार्ह पोस्ट केली होती. त्यामुळं शहरातील मराठा समाजातील नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. या प्रकरणामुळे शहर आणि परिसरात खळबळ उडाली असून मराठा समाजातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात होता. मंगळवारी रात्री उशिरा स्थानिक गुन्हे शाखेनं आरोपी सोपान उकंडे याला ताब्यात घेतलं असल्याची माहिती मिळाली आहे. राज्य सरकारनं नुकत्याच घेतलेल्या निर्णयानुसार CCMP course केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या ॲलोपॅथिक रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याची परवानगी बहाल केल्याबद्दल इंडियन मेडिकल असोसिएशनच्या परभणी शाखेनं तीव्र निषेध व्यक्त केला आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून IMA उच्च न्यायालयात एक आक्षेप याचिका दाखल करून लढा देते आहे. न्यायालयानं निकाल देईपर्यंत कोणतीही कारवाई करू नये असे स्पष्ट आदेश राज्य सरकारला दिले होते. मात्र सरकारनं न्यायालयीन आदेशाचा अवमान करून अवैधरित्या होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी रजिस्टरमध्ये नोंदणीची परवानगी दिल्याबद्दल तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
पूर्णा नांदेड रस्त्यावरील नर्हापूर शिवारामध्ये आज सायंकाळी 6 ते 7च्या सुमाराला झालेल्या भीषण अपघातामध्ये 30 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. नांदेडकडे जात असताना छोटा हत्ती या वाहनानं दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेमध्ये हा अपघात घडला आहे. या घटनेची नोंद चुरावा पोलिसात करण्यात आली आहे. मृत तरुणाचं नाव मुंजाजी सुदाम कराळे, राहणार भाटेगाव, तालुका पूर्णा असं आहे. ते पूर्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत होते. दुर्दैवानं अवघ्या 4 दिवसापूर्वी त्यांच्या घरी कन्यारत्नाचा जन्म झाला होता. बापानं लेकीला नीट डोळे भरून पाहिले देखील नसेल आणि कुटुंबातल्या या आनंदाला काळानं विरजण घातलंय. शासनाच्या निर्देशानुसार परभणी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी स्वतःचे शेतकरी आयडी काढलेत, परंतु कार्यालयीन स्तरावर हे शेतकरी आयडी मंजुरी अभावी प्रलंबित राहिलेले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना विविध योजना व लाभांसाठी अर्ज करताना अडचणी येत असून अनेक शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे तहसीलदारांनी वैयक्तिक लक्ष घालून परभणी तालुक्यात प्रलंबित राहिलेले सर्व शेतकरी आयडी मंजूर करून देण्याची कारवाई तातडीनं करावी अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी केली आहे. यावेळी प्रभाकर कदम, बाळासाहेब पानपट्टे, शंकर राऊत, संदीप जाधव, संतोष सामाले, उत्तम बुलबुले, सतीश कोकाटे, सुभाष गरुड, शाबुद्दीन शेख, ज्ञानेश्वर रसाळ आदींची उपस्थिती होती. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण रस्त्यासंदर्भातील या विषयावर विशेष प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं. या प्रशिक्षणामध्ये ग्रामीण भागातील शेतरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग यांचे सीमांकन, नोंदी अद्ययावत करणं, अतिक्रमण हटवणं तसंच प्रत्येक रस्त्याला स्वतंत्र क्रमांक देण्याची पद्धती याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी उदयसिंग भोसले, तहसीलदार संदीप राजापुरे, भारत गंगावणे, राजकुमार राठोड, सारनाथ पंडित आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राष्ट्रीय महामार्गावरील धर्मापुरी फाट्यापासून ते धर्मापुरीपर्यंतच्या रस्ते कामामध्ये संबंधित एजन्सीधारकांना कोणत्याही कामाविना सुमारे 70 लाख रुपये उकळल्याचा ठपका राज्य गुणवत्ता निरीक्षक पथकानं ठेकेदारासह भ्रष्ट अभियंत्याच्या साखळीवर ठेवला असून संबंधितांकडून 27 लाख रुपये वसूल करावेत अशी शिफारस देखील केली. धर्मापुरी ग्रामस्थांनी याबाबत रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी या प्रकरणात तात्काळ चौकशीचे आदेश बजावले होते. त्याआधारे जिल्हा परिषद प्रशासनानं हे प्रकरण राज्य गुणवत्ता निरीक्षकांकडे सुपूर्द केलं होतं. तेव्हा राज्य गुणवत्ता निरीक्षक श्रेणी 2चे अभियंता व वरिष्ठ अधिकारी दत्तात्रय रणखांब यांच्या नेतृत्वाखालील एका पथकानं गेल्या गुरुवारी धर्मापुरी फाटा ते धर्मापुरी या कथित रस्त्याला भेट दिली. त्यावेळी या पथकानं रस्ते कामामध्ये भ्रष्ट साखळीनं केलेला आनंदी आनंद त्यांना दिसून आला.
परभणी शहर महानगरपालिका अतिक्रमण निष्कासन पथकानं आज सकाळी वसमत रोडवरील महापालिका विद्युत कार्यालय परिसरात असलेले 3 टीनशेड अतिक्रमण हटवून कारवाई केली आहे. ही मोहीम सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, श्रीकांत कुरळ यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या कारवाई दरम्यान अतिक्रमण केलेल्या जागेवरील बांधकाम महापालिका पथकानं हटवलं. यावेळी प्रल्हाद देशमाने, सौरभ जगदंड, अब्दुल शादाब, शशी लहाने, मुकादम तसंच मनपाचे कर्मचारी उपस्थित होते. जिंतूर नगर परिषदेमध्ये बोगस कागदपत्राच्या आधारे गुंठेवारी प्लॉटिंगला परवानगी देण्याच्या गंभीर प्रकरणाची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आहे. या प्रकरणी नगर परिषदेकडून वस्तुनिष्ठ व स्वयंस्पष्ट अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षानं 29 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यावरून जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं प्रतिवर्षाप्रमाणे परभणी येथील वीर सावरकर वीर विचार मंचाच्या वतीनं जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा इयत्ता 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 16 सप्टेंबर रोजी घेण्यात येणार असून स्पर्धेचं बक्षीस वितरण 17 सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तर विजेत्यांना वीर सावरकरांच्या निवासानं पावन झालेल्या अंदमान बेटाची सफर घडवण्यात येणार आहे. परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील जेल कॉर्नर लगतच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या म्हणजे शासकीय डीएड कॉलेजच्या परिसरातील मैदानावर दररोज शेकडो मद्यपींनी गेल्या काही वर्षापासून मोठा धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे या परिसरामध्ये दारूच्या बाटल्याचे ढीग, काचाचे खच साचले आहेत. गटागटानं हे मद्यपी या ठिकाणी दारूच्या बाटल्या व स्नॅक्स आणून ठिय्या मारून दारू ढोसू लागले आहेत. दररोज किमान 200 ते 300 मद्यपीच्या पार्ट्या या मैदानावर रंगू लागल्या असून या पार्ट्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येते आहे. अकोला शहरातील गुलजारपुरा भागामध्ये 6 सप्टेंबर रोजी घडलेल्या 13 वर्षीय अल्पवयीन बालिकेवरील पाशवी अत्याचाराच्या घटनेच्या बाबत संताप व्यक्त करत राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल शाखा परभणीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. निवेदनावर ज्ञानेश्वर कांबळे, राजू हिवरे, दत्ता जमदाडे, प्रसाद घटमाळ, बालाजी हिवरे, गोरखनाथ गारकर, प्रकाश गवळी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पूर्णा तालुक्यातल्या महागाव निळा या गावातील नागरिकांना मुख्य बाजारपेठेत ये जा करण्यासाठी असलेला ताडकळस महागाव निळा हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खड्डेमय झाला आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांसह प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या गंभीर प्रकाराकडे लोकप्रतिनिधींसह साबा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं असून याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी या रस्त्यावरील चक्क खड्ड्यांमध्येच ग्रामस्थांच्या वतीनं मानव अधिकार संरक्षण संस्थेच्या वतीनं 9 सप्टेंबर रोजी आमरण उपोषण सुरू करण्यात आले. पूर्णा रेल्वे स्थानक परिसर नागरिकांसाठी अक्षरशः त्रासदायक ठरत असून अतिक्रमण, अनधिकृत व्यवसाय, दारू व मांस विक्री यामुळे या परिसरातील परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. स्टेशनच्या कंपाऊंडलगत मुख्य गेटापासून अष्टभुजा देवीकडे जाणारा रस्ता अतिक्रमणामुळे जवळजवळ बंद झाला असून दोन पदरी रस्ता आता फक्त पायी चालण्याइतकाच उरला आहे. स्थानिकांनी अनेकदा पोलीस ठाणे व वरिष्ठ अधिकाऱ्याकडे केलेल्या तक्रारीनुसार याची दखल घेतली नाही. त्यामुळं पोलीस प्रशासनाविषयी नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.